नियमित आरोग्य तपासणी, औषधोपचार, पोषक आहाराचा पुरवठा आणि योग्य मार्गदर्शन यामुळे आदिवासी बहुल नंदुरबार जिल्ह्यात या अभियानाचे सकारात्मक परिणाम दिसून येत आहेत.
केंद्र सरकारचं राष्ट्रीय पोषण महिना अभियान हे एक महत्त्वपूर्ण अभियान आहे. या अभियानाचं उद्दिष्ट मुलांच्या कुपोषणाचं प्रमाण कमी करणं आणि त्यांच्या शारीरिक आणि मानसिक विकासासाठी आवश्यक पोषण देणं हे आहे. नंदुरबार जिल्ह्यात या अभियानाअंतर्गत विविध उपक्रम सध्या राबवण्यात येत आहेत. जिल्ह्यातील नांदरखे या संपूर्ण आदिवासी वस्ती असलेल्या गावात महिला आणि बालविकास विभागाच्या माध्यमातून पोषण माहिती आणि जनजागृती शिबिरांचं आयोजन करण्यात आलं होतं.
पोषण माहामध्ये आपण सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या मुबलक प्रमाणात भाजीपाला आपल्याला उपलब्ध झालेला असतो, अ, स्थानिक लेवलवर, अ, गाव पातळीवर भरपूर हिरव्या भाज्या, रानभाज्या असतात, त्या शरीरासाठी किती उपयुक्त आहे, त्या या अ, प्रोग्रामद्वारे आम्ही पोषण माहाद्वारे हे अ, मातांना आणि अ, किशोरवयीन मुलींना अ, याची माहिती अ, पटवून देण्यात आली.
नंदुरबार तालुका पंचायत समितीच्या सभापती अंजना वसावे यांच्या हस्ते या शिबिराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी महिला आणि बालविकास विभागाचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी कृष्णा राठोड आणि पर्यवेक्षक उपस्थित होते. महिला आणि बालविकास विभागाच्या तज्ज्ञांनी यावेळी उपस्थित गरोदर माता, स्तनदा माता, किशोरी यांच्यासह गावातल्या महिलांना तसंच माता आणि बालकांच्या आरोग्यविषयक घ्यावयाची काळजी, आरोग्य तपासणी, लसीकरण, पोषण आहार, बालकांमधलं कुपोषण नाहीसं करण्यासाठी उपाय, स्वच्छता अशा बाबींची सविस्तर माहिती दिली. या शिबिरात सुदृढ बालक आणि सुदृढ माता स्पर्धेचंही आयोजन करण्यात आलं. यामध्ये परिसरातल्या मातांनी आपल्या बालकांसह चांगला सहभाग नोंदवला. विजेत्या सुदृढ बालक आणि मातांना मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी महिलांच्या रक्तातील एच पी, सिकल सेल तसंच ॲनिमिया तपासणीही करण्यात आली.
पोषण आहारबद्दल आम्हाला माहिती द्यायला इकडं बोलवलेले आहे आणि आम्ही सगळं गावाची बाईंना इकडं आलेले आहे आणि आम्हाला सगळं माहिती दिली आहे इकडं पोषण आहारबद्दल आणि स्वच्छता ठेवायचे कसं आणि कसं बाळाला पोषण द्यायचे, ते काय खायचे, काय प्यायचे, सगळं आम्हाला एकदम व्यवस्थित प्रमाणे आम्हाला सांगितलेले आहे.
अंगणवाडी सेविकांनी सकस आहार, सकस रान भाजीपाला, कमी खर्चाची बौद्धिक खेळणी, शैक्षणिक साहित्य असे स्टॉल लावून त्याची माहिती उपस्थित माता, युवती आणि महिलांना दिली. या शिबिरामध्ये परिसरातल्या माता, युवती, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर यांचा लक्षणीय सहभाग होता. दूरदर्शन बातम्यांसाठी जगदीश जयस्वाल, नंदुरबार.
पोषण अभियानासंदर्भातल्या विशेष भागात.